जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे.
सगळ्यात मोठी बातमी गडचिरोली जिल्ह्यातून. गडचिरोली जिल्ह्यामध्ये पोलीस नक्षल चकमक झाली असून यामध्ये चार नक्षलवादी ठार झाले आहे. मृतामध्ये एक पुरुष तर तीन महिलांचा समावेश असल्याची माहिती पोलीस विभागाकडून प्राप्त झाली आहे. छत्तीसगड राज्याच्या सीमावर्ती भाग असलेल्या भामरागड तालुक्यातील कोपरशी गावानजीक जंगलात पोलिसांशी आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी झालेल्या चकमकीत चार नक्षलवादी ठार झाले. मृतामध्ये एक पुरुष आणि तीन महिलांचा समावेश आहे. पंचवीस ऑगस्टला कोपरशी जंगल परिसरात गट्टा दलम आणि कंपनी क्रमांक दहाचे नक्षलवादी पोलिसांचा घातपात करण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाल्यानंतर अतिरिक्त पोलीस अधीक्षक एम रमेश यांच्या नेतृत्वात सी सिक्स्टी दलाच्या एकोणीस व केंद्रीय राखीव दल आणि जलद प्रतिसाद दलाचे दोन पथके नक्षल विरोधी अभियानावर रवाना करण्यात आली होती. त्या परिसरात प्रचंड पाऊस सुरू असल्याने दोन दिवस पोलिसांनी नक्षल विरोधी मोहीम राबवली. त्यानंतर आज सकाळी नक्षल्यांनी पोलिसावर गोळीबार केला. पोलिसांनी जोरदार प्रत्युत्तर देत पोलिसांचा वाढता दबाव पाहून नक्षलवादी जंगलात पसार झाले. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली असता चार नक्षल्यांचे मृतदेह आढळून आले. घटनास्थळावरून पोलिसांनी एक एस एल आर रायफल, दोन इन्सास व एक तीनशे तीन रायफल आणि अन्य साहित्य ताब्यात घेतले आहे. ही चकमक आठ तास चालली आहे. मृत नक्षल्यांची ओळख पटवण्याचे काम सध्या सुरू आहे, असे गडचिरोली पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांनी म्हणाले आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.